पुन्हा एकदा तुमचं आपल्या ट्रॅव्हलमेट यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे. बऱ्याच वेळी यूट्यूब आणि इंस्टाग्रामवर डी एम येतात की फायर ब्रिगेड जॉईन करण्यासाठी काय करावं लागतं. तर फायर ब्रिगेड बेसिकली जॉईन करण्यासाठी तुमच्याकडे दोन ऑप्शन आहेत. एक, तुम्ही मुंबई फायर ब्रिगेडची जी ओपन भरती येते त्यातून तुम्ही अप्लाय करू शकतात. अदरवाईज तुम्हाला स्टेट फायर ट्रेनिंग कोर्स जो आहे, सिक्स मंथ्सचा ड्युरेशन जो आहे, तो तुम्ही करून तिथून अप्लाय करू शकतात. सो मुंबई फायर ब्रिगेडची जेव्हा भरती येईल ते- तेव्हा तुम्हाला वेट करावं लागेल आणि तिकडे नंतर मग तुम्ही त्या पद्धतीने जॉईन करू शकतात. आणि अदर बी एम सीमध्ये जर तुम्हाला जॉईन करायचं असेल तर तो तुम्हाला सिक्स मंथ्सचा जो कोर्स असतो तो कंपल्सरी मॅन्डेटरी असतो, तो तुम्हाला करावा लागणार आहे. सो ते जर तुम्हाला जॉईन करायचं असेल तर ऑक्टोबरमध्ये फॉर्म निघतात महाराष्ट्र फायर सर्व्हिस अकॅडमीमधून. सिक्स मंथ्सचा जो फायरमॅनचा कोर्स असतो त्यासाठी निघतात आणि सब ऑफिसरचा वन इयरचा ड्युरेशन असतो. सो फायरमॅन्सच्या कोर्ससाठी तुम्ही टेन्थच्या बेसवर अप्लाय करू शकतात आणि सब ऑफिसर जर तुम्हाला करायचं असेल तर तुम्हाला ग्रॅज्युएशन कंपल्सरी आहे. सो जर तुम्हाला सब ऑफिसर करायचं असेल तर तुमचं ग्रॅज्युएशन पण कंप्लीट असणं गरजेचं आहे. आणि ही प्रोसेस झाल्यानंतर तुम्हाला फिजिकलसाठी बोलवलं जातं. फिजिकलमध्ये जेव्हा तुम्ही पास होता त्यानंतर मग रिटन एक्झाम होते आणि रिटन एक्झाममध्ये पास झाल्यानंतर मग फायनल लिस्टमध्ये तुमचं नाव येतं. आणि अं, साधारणतः एक त्यात मेन्शन केलेलं आहे जो खर्च असतो ते तुम्ही जेव्हा जॉईनिंग करणार त्यात पूर्ण मेन्शन केलेलं असतं. आणि हा जो सहा महिन्याचा कालावधी आहे तो तुम्हाला निवासी कालावधी असतो, म्हणजे तुम्हाला तिथेच राहून तो कोर्स कंप्लीट करायचा असतो. आणि बरेच सेंटर आहेत, मुंबईमध्ये आहे, पनवेलमध्ये आहेत, लोणावळामध्ये आहे. सो तुम्ही त्या पद्धतीने ठाण्यामध्ये आहे, ठाणे अग्निशमन दलच्या इथे आहे. सो तुम्ही त्या पद्धतीने जर तुम्हाला जॉईन करायचं असेल आणि फायर ब्रिगेडमध्ये येण्याची जर तुमची इच्छा असेल सो तुम्ही त्या पद्धतीने जॉईन करू शकतात. आणि नक्कीच जर अजून काही प्रश्न असतील तुम्हाला फायर ब्रिगेड रिलेटेड, सो तुम्ही इंस्टाग्रामवर सुद्धा ट्रॅव्हल मेट या नावाने यूट्यूब चॅनल आहे, सो तुम्ही त्यातून ते करू शकता डी एम. आणि काही तुम्हाला जे प्रश्न असतील ते तुम्ही विचारू शकता. आणि यूट्यूबवर पण तुम्ही कमेंट करून विचारू शकता की अजून तुम्हाला काही वेगळे प्रश्न असतील आणि अजून फायर ब्रिगेड रिलेटेड जर तुम्हाला काही विचारायचं असेल तर नक्कीच तुम्ही डी एम करून विचारू शकता. आणि जर अजून तुम्ही चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब केला नसाल तर नक्कीच करायला विसरू नका. आणि अशाच नवीन नवीन इन्फॉर्मेशनच्या व्हिडिओ आणि तुम्ही बाकी मोटो व्लॉग पण बघूच शकता. असेच काही प्रश्नांचे आन्सर आणि बाकी जे काही आहेत फायर रिलेटेड इन्फॉर्मेशन ती नक्कीच तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करू. आणि व्हिडिओ आवडले असेल तर नक्कीच लाईक आणि शेअर करायला विसरू नका.